पाचगणीचे दोन पॉईंट्स कव्हर केल्यानंतर आम्हाला थोडी थोडी भूक लागायला लागली, म्हणून मी भरपूर सारे पॅकेट्स घेतले. आणि असं दुकान दिसल्यावर ना मला खूप छान वाटतं, म्हणून मी घेतेच घेते. आणि तिथून बाहेर येताना तुम्ही बघू शकता, इथे इतकं ओरिजिनल असं मध मिळतं ना, ते स्वतः पोळ्यातलं काढून देतात आपल्याला, तर ते नक्की घ्या तुम्ही. आणि पोहोचलो आम्ही नंतर महागणपतींच्या दर्शनाला. बाप्पांची मूर्ती इतकी सुंदर होती ना, यांना ढोल्या गणपती म्हणून पण ओळखले जातात हे. तर छान शांततेत दर्शन झालं आमचं. आणि इथनं आम्ही हळद पण घेतली होती, ऑर्गॅनिक हळद मिळते, तर तीही तुम्ही नक्की घ्या असं मला वाटतं. आम्ही एक किलोचा पॅक घेतला होता आणि खरंच ती ओरिजिनल आहे. घरी येऊन आम्ही टेस्ट पण केली आणि इथनं चप्पल वगैरे घेतले आणि समोर निघालो. नकळत मी वळते अशा दुकानांकडे, खेळण्यांची दुकानं. काही गरज नसतानाही मी ते बघते, मला बघायला खरंच आवडतं म्हणून मी बघते ते आणि घेत काहीच नाही कधी. पण ठीक आहे म्हटलं, समोर गेलो, खूप भूक लागून गेली होती म्हणून आम्ही थांबलो आहे गुरुदेव प्युअर व्हेज हॉटेलमध्ये. आणि इथलं आम्हाला जेवणाची टेस्ट खरंच आवडली. पापड बोलावला होता, मसाला पापड, आणि नंतर यांनी व्हेज क्रिस्पी बोलावली, कारण यांना स्टार्टरमध्ये व्हेज क्रिस्पी आवडते. मी पण खाल्ली थोडी थोडी आणि नंतर मस्तपैकी दाल तडका, तंदुरी सगळं खाल्लं. आणि नंतर लास्टमध्ये थंड थंड बटरस्कॉच कोण एन्जॉय केला. Thanks for watching, bye bye.